दोन नमस्कार, राम राम. महाराष्ट्रामधला मराठी भाषेमधील एक हास्य शो हा महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलाय, ते म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा. महाराष्ट्राची हास्य जत्रा जसं दररोजचं नवीन नवीन स्किट आणते आणि ते स्किट आणून लोकांना हसवते, अशीच हे महाराष्ट्राची उबाठाची हास्य जत्रा ही महाराष्ट्रामध्ये आता जास्त फेमस होऊ लागली आहे, ते म्हणजे फक्त हसण्यासाठी. एखाद्या कॉमेडियनला जर सिरियसली रोल केला तर त्या कॉमेडियनला सिरियस रोलमध्ये लोक हे इमोशनल होऊन कधी पाहत नाहीत. तुमच्या समोर एखाद्या वेळेस जॉनी लिव्हरनं किंवा राजपाल यादवनं कुठला एखादा इमोशनल सीन केला, तुम्हाला तो ॲक्सेप्टेबल नाही, तुम्हाला ते ॲक्सेप्टच लवकर होत नाही. बघा, असं झालेलं आपल्या महाराष्ट्रातील राजकारणाचं. अहो, स्वतः दुसऱ्याकडे बोटे दाखवायचे, आपल्याकडे स्वतःकडे चार बोटं असतात ते विसरून गेले होते. मी कुणाविषयी बोलतोय, का बोलतोय हे तुम्हाला आतापर्यंत अंदाज आला असेल. आता महाराष्ट्रामध्ये दोनच समविचारी पक्ष आहेत, uddhav thackeray यांची shivsena आणि राज ठाकरे यांची मनसे, असं उद्गार आहे ते म्हणजे संजय राऊतांचं. त्यांनी उद्गार हे आज केलंय, पण दोन दिवसापूर्वी प्रकाशजी आंबेडकर, वंचितचे राष्ट्रीय अध्यक्ष, बाबासाहेबांचे वारस, त्यांनी sanjay raut आणि uddhav thackeray सेना यांची बिना पाण्यानंच हजामत केली आहे, फक्त एकाच वाक्यामध्ये. म्हणजे शहाण्याला शब्दाचा मार हे काही खोटं नाही. प्रकाशजी आंबेडकर हे नेहमी निर्भीड बोलतात. मी वंचित विषयी पाठीमागे व्हिडिओ आणायचो, आता हे आणतोय. मग आता त्यांनी कशी यांची हजामत केली आहे, कसं याला वटणीवर आणलंय, कसं यांना उघडं पाडलंय, आपण ते बघणारच आहोत. पण एक वाक्य त्यांनी बोललं होतं की महाराष्ट्रामध्ये फक्त दोनच समविचारी पक्ष आहेत, uddhav thackeray यांची shivsena आणि राज ठाकरे यांचा मनसे. राऊतांच्या या विचारावर आपण काही टक्के खरं मानलं तर खरं असेल हे, कारण म्हणून तर लोकांनी यांना विधानसभेला नाकारलं संजय राऊतांच्या तथाकथित शिवसेनेला, कारण त्यावेळेस यांची मनसेसोबत युती नव्हती म्हणून त्यांना नाकारले. कारण shivsena उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट ह्या तिघांचे विचार हे समविचार नाहीत, त्यांचे विचार हे सारखे नाहीत, म्हणून लोकांनी मतं हे शिवसेनेला टाळले आणि लोकांनी मतं हे त्या ठिकाणी महायुतीला दिले. कारण यांची जी विश्वासार्हता आहे हे मुळीच काही नाही. कारण भाजपसोबत होते त्यावेळेस हे समविचारी होते, सगळे हे हिंदुत्वावरती काम करायचं.
देशावरती काम करायचं. पण त्यावेळेस ते सब विचारी होते, पण ज्यावेळेस त्यांनी भाजपला सोडलं त्यावेळेस ते म्हणतात आम्ही वीस वर्ष सोबत राहिलो तरीही आम्ही त्यांच्यासारखे झालो नाही. म्हणजे आमच्या दोघांचे विचार हे वेगळे होते मुळातच. हे असं बाळासाहेबांनंतर, बाळासाहेब हयात असताना यांची हिंमत झाली असती को असे बोलायची झाले नसते, पण ह्यांनी त्यावेळेस बोलवून दाखवलं की आम्ही वीस वर्ष भाजपसोबत असूनही आमच्यामध्ये भाजपची गुण आले नाही आणि आमचे विचार हे, आमचं हिंदुत्व हे खूप वेगळं आहे, आमचं हिंदुत्व काँग्रेसचं हिंदुत्व सारखं आहे. बोलणारे हेच हे कन्फ्यूज आहेत. तसं बघा, महाराष्ट्राचे जे हास्यजत्रा आहे त्यामध्ये गावंडे म्हणायचं कॅरेक्टर आहे, त्याचं नाव तिथं कन्फ्यूज गावंडे ठेवलेलं आहे. असंच हे लोक कन्फ्यूज असतात, नेमकं कुठला झेंडा खांद्यावरती घ्यायचा हे यांना कळतच नाही. कधी यांच्या खांद्यावर झेंडा असतो तो म्हणजे हिरवा, कधी भगवा येतो, कधी दोन्ही मिक्सही येतात. घोषणा कुठे द्यायच्या हे कळत नाही. बाळासाहेब असताना हिंदुस्तान, हिंदू हृदय सम्राट या तमाम जमलेल्या हिंदू बंधू भगिनींनो अशा घोषणा यायच्या, पण नंतर माझ्या महाविकास आघाडीमधील बंधू भगिनींनो अशा घोषणा यायला लागल्यात. हा परिवर्तन आहे, हा बदल आहे, हे विचार आहेत. म्हणजे सरडा जेवढे रंग बदलत नाही तेवढे रंग हे लोक बदलतात, हे यांच्याच वक्तव्यावरनं येत आहे. आता माझे हे काही व्हिडिओ बघून काही लिब्रांडो लोक खाली कमेंट करतील की हा भाजपचा चाटुकार आहे, किती पैसे घेतले, किती रुपये घेतले. अरे हिंदुत्वावरती, माझ्या धर्मावरती, माझ्या देशावरती बोलण्यासाठी आम्हाला म्हणजे पैशाची काही गरज नाही. आम्ही सुपाऱ्या घेऊन बोलणारे माणसं नाहोत. आम्ही आमच्या चॅनलला व्ह्यू कमी होऊ द्या, सबस्क्रायबर कमी होऊ द्या, पण जे काही हिंदुत्वाची कास आहे ते आम्ही धरूनच आमची वाटचाल करतो. याचा आम्हाला माजही आहे आणि आम्हाला याचा अभिमानही आहे, कारण आम्ही हिंदुस्थानमधील, महाराष्ट्रातील शिवरायांचे अनुयायी आहोत, बाबासाहेबांचे अनुयायी आहोत. मग आता हे समविचारी बोलवणारे म्हणजे याचा अर्थ भाजप सह भाजप यांचा समविचारी नव्हता, काँग्रेसही नाही, राष्ट्रवादीही नाही. म्हणजे हे विचारशून्य लोक आहेत, यांच्यासमोर कुठलाही विचार नाही, ना पुरोगामी विचार आहे ना हिंदुत्वाचा विचार आहे, कुठलेही विचार नाहीत. हे अविचारी लोक आहेत. मग ते आता काय म्हणतात की महाराष्ट्रामध्ये दोनच फक्त समविचारी पक्ष आहेत, म्हणजे बाकीचे जे पक्ष आहेत विचारी नाहीच. म्हणजे राऊतांनी एका झटक्यामध्ये शरद पवारांना किंवा काँग्रेसला ज्यांचे दोघांचे संबंध होते युतीचे, त्यांच्या आघाडीचे, हे झटक्यात पूर्णपणे नाहीसे केले ते राज ठाकरे यांच्याकडे आशा लावून. एकेकाळी राज ठाकरेंना संपलेला पक्ष कोण बोललं होतं महाराष्ट्रामध्ये?
सर्वांना माहिती आहे, कारण हेच लोक बोलले होते. कारण दोन हजार सतरामध्ये ज्यावेळेस राज ठाकरेंचे बाळा नांदगावकर हे युतीसाठी प्रस्ताव घेऊन आले होते, त्यानंतर त्यांच्या भेटी नाकारल्या आणि हा संपलेला पक्ष असं हे मीडियामध्ये बोलून गेले होते. आज या संपलेल्या पक्षाची या लोकांना गरज भासते. राज ठाकरे म्हटलं की मराठी हिंदुत्व ह्या सगळ्या गोष्टी म्हटलं की राज ठाकरेंचा चेहरा समोर येतो. महाराष्ट्रामध्ये राहून मराठी माणसाविषयी, त्यानंतर हिंदुत्वाविषयी राज ठाकरे हे परखडपणे आपलं मत व्यक्त करतात. याचा आम्हाला अभिमान आहे आणि आम्हाला याचा एक आदरही वाटतो ठाकरे साहेबांचा, राज ठाकरेंचा. त्यांची युती व्हावी नाही व्हावी ह्या दोघांचाही त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यावरती आपल्याला बोलायचं नाही. मग हे समविचारी जर दोघं ठाकरे असले असते तर मग राज ठाकरेंनी त्यावेळेस अलग व्हायचा निर्णय का घेतला असेल, इथं हा एक मोठा मला या ठिकाणी प्रश्न पडतोय. याचं उत्तर तर माझ्याकडे नाही, उत्तर तुमच्याकडे असेल तर खाली कमेंट करायला विसरू नका, खाली कमेंट नक्की करा. तो याचं कारण हे असेल. आणि ज्यावेळेस विषय मराठीचा येतो, ज्यावेळेस विषय मुंबईचा येतो, त्यावेळेस uddhav thackeray व त्यांचे सहकारी नेहमी दोन गोष्टी बघा नेहमी बोलतात की मुंबईमध्ये गुजरातीचं वर्चस्व वाढलंय, मुंबई ही गुजरात्यांच्या हातामध्ये जात आहे, यांचं पहिलं बोंबलून सांगायचं वाक्य. आणि दुसरं आहे ते म्हणजे अदानी अंबानी आणि मराठी व्यावसायिक बुडले, मराठ्यांना मान नाही, असं अनेक भामट्या गोष्टी हे बोलतात. आणि सगळ्या यांच्या ह्याच गोष्टीवरती प्रकाशजी आंबेडकर यांनी फक्त एका वाक्यामध्ये यांची पूर्णपणे जिरवली आहे. तुम्हाला या ठिकाणी असंही म्हणता येईल. तुम्हाला मित्रांनो समजून घ्यावं लागेल की मी हे असं का म्हणतो आणि असं प्रकाशजी आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांनी नेमकं हे काय बोललं असावं आणि का बोललं असावं. आणि मी मुंबईचा, महाराष्ट्रातील मराठी लोकांचा, गुजरात्यांचा विषय घेऊन मुंबईचं राजकारण वळवायचा प्रयत्न करत असलेले ठाकरे नेहमी सरकारला घेरायचा प्रयत्न करतात, पण ते विसरून गेले की महानगरपालिका मुंबईची हे कित्येक वर्ष आपल्याकडेच होते. मग त्यावेळेस तुमच्याकडे ते महानगरपालिका असताना तुम्ही किती मुंबईत सुधारणा केल्या आहेत, जे आत्ता घडतंय त्याला तुम्ही कुठेतरी रिस्पॉन्सिबल आहात, ही गोष्ट साहजिकच आहे. पण या ठिकाणी प्रकाशजी आंबेडकरांनी त्यांना एक प्रश्न विचारला आहे. आत्तापर्यंत uddhav thackeray यांची महानगरपालिकेवरती सत्ता होती, मग त्यांची महानगरपालिकेवरती सत्ता असताना उद्धव ठाकरेंनी आतापर्यंत किती मराठी लोकांना महानगरपालिकेचे टेंडर दिलेत हे त्यांनी आकडा पुढे आणावा. हा साधा आणि सरळ प्रश्न हा uddhav thackeray आणि त्यांच्या पक्षाला प्रकाशजी आंबेडकर म्हणजेच बाळासाहेब आंबेडकरांनी हा प्रश्न केलेला आहे.
म्हणजे स्वतः दिव्याखाली अंधार ठेवायचा आणि लोकाला ज्ञान पाजत सुटायचं हे कुठेतरी थांबायला पाहिजेच. पण लोकांपर्यंत ह्याही गोष्टी पोहोचल्या पाहिजे. आता पाठीमागचं जे मिटरीचं गाळ होता त्या गाळाच्या मॅटरमध्ये डिनो मोरिया नावाचा एक फिल्म ॲक्टर अडकला होता. का अडकला होता? तर ते टेंडर कोण दिलं होतं? हा असंख्य गोष्टी आहेत हो, हे एकच नाही, अशा अनेक प्रकारचे टेंडर आहेत. ते मराठी लोकांना दिले कोण? मग मराठी मराठी बोंब कशा मारायच्या उगाच? कारण आपणच कॉन्ट्रॅक्ट हे मराठ्यांना द्यायचं. पण प्रकाशजी आंबेडकर यांची जी मागणी रास्त आहे की ठाकरेंना या ठिकाणी आपण किती मराठी लोकांना टेंडर दिलेला आहे हे आकडा समोर आणा. बाकी आहेच, गुलाबराव पाटील म्हणतात sanjay raut हे माझा माल आहे. <laughs> ते अगदी बरोबर आहे, कारण ते मालाच्याच बाबतीमध्ये बोललेत. तुमचं या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये व्यक्त नक्कीच व्हा. नमस्कार.